panhala तालुक्यातील दिगवडे इथं श्री अनिरुद्ध उपासना केंद्राच्या वतीनं श्री अनिरुद्ध भक्तिभाव चैतन्य सोहळा आणि पालखी दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. पालखी सोहळ्यामध्ये भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. panhala तालुक्यातील दिगवडे इथं परमपूज्य सद्गुरू श्री अनिरुद्ध उपासना केंद्राच्या वतीनं श्री अनिरुद्ध भक्तिभाव चैतन्य सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्यामध्ये पालखी, दिंडी आणि अनुभव संकीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी 7 वाजता ग्रामदैवत ज्योतिर्लिंगाला अभिषेक तर 10 वाजता चिन्मय पादुका पूजन करण्यात आलं. त्यानंतर दुपारी 2 वाजता दिंडी आणि पालखी सोहळा पार पडला. सायंकाळी 7 वाजता मारुतीसिंह राठवड यांचं अनुभव संकीर्तन आणि रात्री 8 नंतर महाप्रसाद वाटप करण्यात आलं. दिगवडे गावामध्ये अनिरुद्ध उपासना केंद्र प्रायोगिक तत्वावर सुरू असून गेल्या 1.5 वर्षांपासून हा उपक्रम सुरू असल्याची माहिती उपासना केंद्राचे श्री गुरु सप्तसंघ सेवक कार्यकारिणी यांच्याकडून देण्यात आली. दिंडी सोहळ्यामध्ये महिला आणि पुरुष यांनी एकत्रित रिंगण सोहळ्याचं आयोजन केलं. यावेळी अनिरुद्ध बापूंच्या भक्तिगीतांनी वातावरण भक्तिमय बनलं होतं.